नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी चेतन दिघे, अन्नदाता यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण तांभेरे येथील श्री shashikant panhale आणि shantosh panhale यांच्या बागेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रभर जो चर्चेचा विषय झाला की 211 रुपये प्रति किलोचा रेट हा बांधावर मिळतोय, परंतु हा 211 रुपये रेट मिळण्यामागचा जो संघर्ष आहे हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आहे. याच्यासाठी आजची ही मुलाखत श्री shantosh panhale आणि shashikant panhale या ठिकाणी आपण यांची ही मुलाखत घेणार आहोत. तर संतोषजी, मला एक सांगा, हे जे तुम्हाला यश मिळालं याच्या मागचं रहस्य काय आहे किंवा तुम्हाला याच्यामध्ये काय अडचणी आल्या त्या?
तर साधारण 2020 आणि 21 साली जे वादळ आलं त्या वादळामध्ये आमच्या परिसरातील किंवा आमच्या पण सर्व बागा तेलाग्रस्त झाल्या आणि आपला त्याच्यातला बऱ्यापैकी माल डॅमेज झाला.
ओके, हां, ओके,
त्याच्यामध्ये माझं स्वतःचं वैयक्तिक 120 टनाचं नुकसान झालं त्या वर्षी.
हो हो हो, त्या वर्षी,
हां, तर माझा टोटल जो खर्च होता तो वाया गेला आणि उत्पादन शून्य.
हो हो, हां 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 हां
त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही मग पुन्हा नवीन जोमाने काम सुरू केलं आणि तेल्यावर याच्यावर सगळा अभ्यास केला, थोडंसं मार्गदर्शन घेतलं, BT गोरे सर असतील किंवा तुमच्यासारखे कन्सल्टंट आहे कृषी सेवा केंद्रवाले यांच्याशी विचार विनिमय करून किंवा बाकीचे इतर अनुभवी शेतकरी यांचा भेटीगाठी घेऊन या तेलाच्या याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे, मग त्याच्या हिशोबाने अनुषंगाने काम चालू केलं.
हां हां, ओके, हां हां, ओके, हो हो हो, हां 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 हां, ओके ओके ओके, हां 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 हां, त्या अनुषंगाने आपण काम चालू केलं. हां हां. एकंदरीत ह्या वर्षाचा आपल्याला प्रति झाडापासून किती किलो माल मिळाला आणि त्याला आपल्याला बाजारपेठेत रेट काय मिळाला हे तर माहीतच आहे, परंतु त्याच्यातलं काही जे रिजेक्शन आपण राहता मार्केटला जे पाठवलं होतं ते पण काय भाव गेला आणि जागेवरती काय रेटने गेलं आणि किती टन माल निघाला हे एकंदरीत आपल्या शेतकरी बंधूंना सांगा.
हो, तर आपला ह्या वर्षीचा सौदा जो बांधावरचा आहे 211 रुपये प्रति किलोचा आहे. 150 ग्रॅमपासूनचा सौदा होता आणि ह्या माझ्याकडे 6 एकराचा प्लॉट आहे, त्याच्यात 1900 झाडं आहे. तर एका झाडाचं उत्पादन 30 किलो मला भेटलेलं आहे आत्तापर्यंत ह्या वर्षीचं. आणि आपलं जे आहे तो 55 टन माल हा मलेशिया येथे एक्सपोर्ट झाला आहे आणि बाकीचं जे रिजेक्शन आहे ते 5 ते 5.5 टन राहता मार्केटला आपण पाठवलं आहे. तर त्यालासुद्धा मला एकदम उत्तम रेट भेटले आहे.
हां हां हा, नाही कळालं. राहता मार्केटला पण तुमचा सत्कार झाला बघायला मिळालं.
हो हो हो.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर हा जो चर्चेचा विषय झाला शेतकरी बंधूंनो तर याच्या मागं अनेक कष्ट आहेत. तुम्ही जर एकंदरीत बागेमध्ये बघितलं तर झाडाने आपले झाडं किती आहेत आता इथं या ठिकाणी?
1940 झाडं आहे, पैकी एक 40 एक झाडं आपले मरीनी गेलेलं आहे.
आता हा कितवा बहार असेल आपल्याला?
हा 7वा बार आहे.
सातवा बहार.
हो.
फक्त 40 झाडं मेलेली आहेत.
हो हो.
मग ते झाडं मरू नये म्हणून काय आपण कामं करताय ते आमच्या शेतकरी बंधूंना कळवा.
तर झाडाचं म्हणजे मरू नये म्हणून किंवा पिनोल बरोबरसाठी आपण पहिल्या दिवसापासून काम केलं आहे.
हां हां
तर याला ड्रेंचिंग करतो आपण दर वर्षातून दोनदा आणि त्याला डस्टिंग पण करतो आपण खोडावर. जी फॉलिडॉर पावडर आहे त्याची सल्फर घेतो आपण 4% त्याच्यामध्ये आणि क्लोरो जे दाणेदार आहे कीटकनाशक त्याची आपण खोडावर ड्रेंचिंग करतो, डस्टिंग करतो सॉरी, वर्षातून 2 वेळेस.
हां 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 ओके, हां हां, 2 वेळा.
हो, एकूण 4 वेळेस.
आणि हां, आणि ड्रिंचिंगच्या बाबतीत काय सांगशाल तुम्ही आपल्या शेतकरी बंधूंना?
ड्रेंचिंगमध्ये आपण आहे ना एका झाडावर साधारण 1.5 ते 2 लिटर पाणी ड्रेंचिंग करतो, आळे करून त्याला तिथं जिरवतो.
हां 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 हां, नाही पण पाणी ओके, हां हां, बरोबर बरोबर,
त्याच्यामध्ये बोर्डो असतं आपलं बोर्डो मोरचूद 1 किलो 100 लिटर पाण्यासाठी आणि जी वनिता कंपनीची ती 400 ग्रॅमची चुन्याची पुडी इन्स्टंट चुना ते आपण 100 लिटरसाठी 1 पुडी आणि 1 किलो मोरचूद हे प्रमाण घेऊन मिश्रण करून घेतो आणि त्याच्यामध्ये क्लोरोपायरीफॉस 50% ते साधारण 2 ते 2.5 ml घेतो आणि निंबोळी जे आहे 10,000 ppmचं निमार्क ते पण घेतो त्याच्यामध्ये आपण आणि त्याने आपण खोडं छानपैकी वॉश करून घेतो.
हां, हो, इन्स्टंट चुना, हां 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 हां, हो हो हो, हां हां हां. आजचा जो बाजारभाव 211 एकीकडं आणि आत्ता जे यश मिळालेलं आहे आपल्याला, जो बाजारभाव जो रेट मिळालेला आहे, असं कधीच होत नाही काल डाळिंब लावलं आणि उद्या लगेच 211 किंवा 300 रुपयांनी गेलं.
बरोबर.
आणि बऱ्याचदा आपण बघितलं असं मार्केटमध्ये एखादं वक्कल किंवा एखादं कॅरेट ह्या रेटने जातं, परंतु आज मी तिला बांधावरती 211 रुपये किलोनी जो रेट मिळतोय आपल्याला हा खूपच जादा आहे आणि डाळिंब बागायतदारांसाठी ही खूप एक सुवर्णसंधी आहे मी असं म्हणन. आता एकंदरीत या ठिकाणी मी श्री शशिकांत पन्हाळेंकडून त्यांचंही थोडं मनोगत आपण ऐकूया.
डाळिंब पिकासाठी आपण साधारण 2008पासून म्हणजे आज 15 वर्ष झालेली आहेत. 15 वर्षापासून ह्या पिकासाठी आपण लक्ष देतो आहे, शेती करतो आहे. तर आता त्या अनुभव घेता आम्ही हे घरी सातारा या गावी आपण आधी सुरुवातीला 3.5 एकर क्षेत्र होतं, तिथं 1100 झाडं होते.
हां हां,
त्यानंतर तिथलं उत्पन्न घेऊन इकडं आपण तांबेरेमध्ये काही क्षेत्र घेतलं, हे मुरमाटी क्षेत्र भेटलं, निचऱ्याची जमीन आहे आणि हो, आणि डाळिंबासाठी उत्कृष्ट ही जमीन आहे.
हो, हां हां, म्हणजे हे खरेदी केलेलं क्षेत्र आहे तुमचं? हो, हां हां
त्यानंतर इथं 2016ला ही जमीन 2015ला घेतल्यानंतर 16ला ही झाडं बसवले.
हां,
आज 9 वर्ष झालीत.
हं.
तर सातवं पीक आहे.
हां, हां.
तर मागचे पण वर्ष आपण दरवर्षी जे पिकं घेतले जातात किंवा जे हार्वेस्टिंग होतं हे एक्सपोर्टच होतं.
हं. हं, हं. हो.
याच्यापूर्वी आपण सगळा जो 5 वर्ष हे बांगलादेशसाठी हे केलेलं एक्सपोर्ट झालेलं आहे.
हां. हां, हां.
एक वर्ष काठमांडू म्हणजे नेपाळसाठी झालेलं आहे.
ओके.
असं बऱ्याच वेळेस हे आपली हे जे होणारं जे काम आहे हे एक्सपोर्टसाठीच होतं. ह्यावर्षी उत्कृष्ट माल, साईज, कलर वगैरे सगळं आणि सगळ्या मागचा अनुभव पणाला लावून आमच्या लहान बंधूंनी खूप लक्ष दिल्यामुळे ह्यावेळेस ॲव्हरेज पण चांगलं पडलं, भाव उच्चांकित भेटला आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा झाल्यामुळे ना पुरा महाराष्ट्रभरातला एक नंबरचा भाव भेटल्यामुळे 211 रुपये.
हं, हं.
तर त्या 211 या जागेवरचा रेट हा भरपूर असल्यामुळे आणि झाडाला 30 किलो माल असल्यामुळे जवळजवळ एक झाड 6,000 रुपयेपेक्षाही जादा भेटले.
6,000 रुपये आपल्याला एका झाडाकडून त्याच्यापेक्षाही जास्त उत्पन्न मिळालं आपल्याला.
हो हो.
Okay, okay, okay.
तर या उत्पन्नामुळे आपल्याला खूप मोठी आर्थिक पाठबळ पण भेटलं आहे.
हां, हां.
आणि मेन असा विषय झाला का ही भाव भेटले आणि एवढं हे जे एक्सपोर्ट होऊ राहिले तर बघण्यासाठी खूप शेतकऱ्यांनी गर्दी केली.
हां. हां, हां. म्हणजे मी एक कॅल्क्युलेशननुसार 1,500-2,000च्या आसपास लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत.
जादा 3,000च्या आसपास.
एवढे लोक या ठिकाणी येऊन व्हिजिट देऊन गेले.
हो, आणि त्यांच्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या समस्या होत्या.
हां, हां.
काहींना झाडं मररोगीने जात होते, त्याच्यासाठी ते बघण्यासाठी आले.
हां. हां, हां.
काही जणांना भावाची भाव भेटत नसल्याने त्यांना कधीच 90-80च्या पुढे भाव भेटत नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां.
त्या भावाच्या काय कारण आहे एवढं उच्चांकित भाव भेटतो ते पण बघण्यासाठी, जाणून घेण्यासाठी इथपर्यंत आले.
हो, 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 हो. हो, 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 हो.
त्यानंतर काहींची कलर नाही, काहींना क्वालिटी नाही, त्याच्यानंतर सिटिंग नाही, नंतर बऱ्याच किडींचा, नंतर बुरशींचा अटॅक असलेले त्यांना ते कंट्रोल होत नव्हतं, ते पण विचार कुतूहलाने विचारण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आले.
हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां. हां. हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
आमच्या लहान बंधू हे कायम याच्यात असल्यामुळे आलेल्यांचं पूर्ण लोक जे शेतकरी वर्ग आला त्यांचं समाधान झालं.
हां, हां. हां.
आणि सांगायचा मुद्दा म्हणजे धुळ्यापासून येवला, इकडं नेवासा, औरंगाबाद, जालना, टेंभुर्णी, सोलापूर जिल्हा, नगर, पारनेर, नेवासा, खूप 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 तालुक्यापासून आले आणि त्यांचं समाधान झालं.
हां. हं. हां, हां. अनेक भागातून लोक आले ते या ठिकाणी. हां, हां.
त्यांना बाकीचं जे बघितल्यानंतर फळाची क्वालिटी वगैरे आनंद खूप झाला.
हो, हो.
आणि हाच माल एक्सपोर्ट झालेला माल तर गेला सुंदर होताच, पण जो त्यांना चालत नव्हता तो आपण राहता मार्केटला दिला तर राहता मार्केटमध्ये सुद्धा उच्चांकित दरात गेला, 305 रुपये, 255 रुपये आणि 212 रुपये.
हं. हां. हां, हां.
त्याची पण सरासरी आम्हाला 202 रुपयाची लागत होती.
हं, हं.
आता असं झालं आहे का त्या त्या छोटासा पाच एक टनच माल तिथे गेला आहे.
हां, हां.
राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्री सचिन शिंदे, सतीश कुमार म्हणून त्यांचं हे त्या फर्मला गेल्यानंतर तर तिथं पण उच्चांकित दर भेटल्यामुळं त्या राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिव आणि त्यांचे जे अध्यक्ष आहे त्यांनी सगळ्यांनी त्या याला नोंद घेतली आणि आमचा तिथं लहान बंधूचा आमचा सगळ्यांचा सत्कार केला.
हां, हां. हो, हो, हो. हां. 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 हो हो हो. हां.
आणि कालच राहता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवांनी त्यांनी माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्तेसुद्धा सत्कार केला.
हां. हो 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 हो.
आणि याच्यामुळं त्यांनीसुद्धा हे केलं का हे उत्पन्न एवढं चांगलं क्वालिटीचं हे भेटू शकतं आणि त्यांनी आमचं आम्हाला शाबासकी देऊन प्रोत्साहित केलं.
बरोबर बरोबर. हां हां
पुढच्या भावी वाटचालीसाठी आम्हाला शाबासकी हे पण केलं आहे. हा भाग आमचा तांबेर गावात असल्याने तांबेर गावातील लोकांना खूप आनंद झाला.
हां.
त्या ग्रामस्थांनी आमच्या बांधावर येऊन, शेतात येऊन आमच्या सर्व परिवाराचा फेटा वगैरे घालून नंतर मानपान देऊन आम्हाला आमचा सत्कार केला. त्याच्यामुळं ग्रामस्थांचे पण खूप खूप आभार.
एकंदरीत जर बोलायचं झालं तर शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण म्हणून या ठिकाणी डाळिंबापासून एवढं उत्पन्न निघू शकतंय, हे एक प्रॅक्टिकली इथं बांधावरती येऊन आपण या ठिकाणी म्हणजे थोडक्यात इथं ते निघलंय तेवढं, म्हणून हा बाग खाली झाल्यानंतर सुद्धा व्हिडिओ घेण्याचं कारण ते याच्या मागचं. तर या ठिकाणी संतोष भाऊंला इथं मी या ठिकाणी असं विचारेल की शेतकरी बंधूंसाठी आपण काय संदेश देऊ इच्छिता?
तर शेतकरी बंधूंनी आपल्या कामाकडं पहिल्यांदा लक्ष दिलं पाहिजे, पहिल्यापासून सातत्य पाहिजे.
कामात सातत्य पाहिजे. हां हां
तर डाळिंब शेती ही पाहिजे तेवढी सोपी बी नाही आहे आणि अवघड बी नाही आहे.
हां हां. अवघड पण नाही आहे, बरोबर.
हां, तर ती थोडीशी प्रॅक्टिस चांगली पाहिजे.
हां,
आपल्या कामाकडं 100% रिझल्ट कसे भेटेल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर, 100% बरोबर.
आणि चालढकलपणा अजिबात चालत नाही डाळिंबाला.
हां, बरोबर.
म्हणजे अक्षरशः आपल्या लहान मुलांना जसं जीव लावतो तसं ह्या आपण झाडांना किंवा आपल्या बागेला जीव लावला पाहिजे.
हो हो हो. हां हां हां.
अजिबात त्याच्यात कुठलीही काटकसर किंवा कमतरता केली नाही पाहिजे.
केली नाही पाहिजे.
हो, बाकी काम चांगलं करा, यश नक्कीच भेटतं.
हो हो. हां हां
आणि तेल्याला बिलकुल घाबरू नका.
हां हां
तेल्या हा माझ्याकडं 2020पासून आहे.
हां हां. म्हणजे थोडक्यात तेलाच्या गळ्यात हात घालून चालायचं ठरवलंय तुम्ही.
थोडंसं हो हो हो.
हो हो हो.
तर तेल्याला बी म्हणजे इतकं बी घाबरलं नाही पाहिजे.
हां. हो, हे मार ते मार असं जास्त घाबरून न जाता शांततेने निर्णय घेतले पाहिजे असं तुम्हाला वाटतं या ठिकाणी.
थोडंसं कसं आहे, हां हां हां, हो हो, शांततेने निर्णय घेतला पाहिजे. आणि तेल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं अन्न द्रव्य व्यवस्थापन.
अन्नद्रव्य व्यवस्थापन.
हा, झाडाचे जे पुनर्भरण हे केलं पाहिजे आपण.
हां हां.
त्याला रासायनिक म्हणजे शेणखत असो, तुमचं पाणी, हो, सगळीकडं हँडल केलं पाहिजे.
पाणी व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित हँडल केलेल्या आहेत. हां हां. याच्यात अजून काही तुम्हाला एखादा मुद्दा वाटतोय का, का डाळिंब बागायतदारांनी त्याच्यामध्ये हा मुद्दा जर ॲड केला तर त्यांचा तिथं त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो?
आता डाळिंब बागायतदारांनी विशेष करून पाणी व्यवस्थापनाकडं खूप लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून ह्या तेल्या रोगाचा जे आहे तर पाणी हे खूप महत्त्वाचं आहे.
हां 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 हां.
याला अतिरिक्त पाणी चालत नाही, सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर. हो हो हो.
ज्याचं पाणी अतिरिक्त त्याला म्हणजे बुरशीजन्य आजार किंवा तेल्या आणि वॉटर शूट हे प्रमाण वाढल्यामुळं उत्पन्नावर निश्चित परिणाम होतो.
हो हो हो. हां हां. परिणाम होतो. बरोबर बरोबर.
हो, तर पाणी व्यवस्थापन ज्याला जमलं त्याला ही डाळिंब शेती ही एकदम सक्सेसफुल म्हणजे जमणार, हे त्याचं एक तत्त्व आहे.
हं, हं. हं, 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 हं. बरोबर बरोबर. आपल्याला याच्यामध्ये आणखी काय समस्या आल्या?
समस्या महत्त्वाच्या म्हणजे ना, आपल्याला हे जे क्षेत्र आहे आमच्या घरापासून 10 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे इथले जे शेजारी व जे आहे बांधभाऊ त्यांच्याकडून खूप सहकार्य भेटलं.
हां,
सहकार्यामुळे काय आलं का निम्म आपल्याला आधार म्हणजे निम्म संरक्षण त्यांनीच केलेलं आहे. बाकीचं जे रात्रीच्या वेळी जे काय आपल्याला जे राखण्याचं जी जबाबदारी होती, कारण बऱ्याच ठिकाणी ना बागा चोरी जाणं वगैरे, त्यामुळं इथं थांबणं आपल्याला राखण करणं गरजेचं आहे.
हा चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. हो हो हो
पण ते राखण आहे ना शेजारच्यांनी जवळजवळ निम्म्याच्या वर केल्यामुळे ती जवळ बऱ्यापैकी तो भाग कमी झाला.
हां
पण रात्रीच्या समस्या अशी होती की रात्री आम्हाला पहिल्या जवळजवळ 10 दिवसातच 7 वेळा बिबट्याचं दर्शन झालं आहे. त्याच्यामुळं राखणदार अजून एक जोडीदार घेऊन आपल्याला बॅटरीचं मोठे मोठे जादा फोकसवाल्या बॅटऱ्या वापरून जरा काळजी काट्यानेच हे करावं लागले.
हां
आणि दुसरी गोष्ट वाघाची म्हणजे बिबट्याचा वावर तर सापडला सापडला, पण बाकीचे जे शेजारी बागा असल्यामुळे त्यांचे पण राखण असल्यामुळे चोरीचा वगैरे ते समस्यापासून आपण खूप दूरच राहिलो.
हां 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 एकमेकांना सहकार्य भेटलं बघ.
सहकार्य खूप केलं.
हां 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 हां
अजून दुसरी गोष्ट अशी आहे का आपला उत्कृष्ट पद्धतीने बागचं नियोजन असल्यामुळे गावातल्या लोकांनी पण आपलं महत्त्वाचं म्हणजे मदत पण केली.
हां हां
आणि जरी काही कुठं जर हालचाली झाल्या तर ते आपल्याला फोन करून माहिती देत होते, कसं जागे राहा, सावध राहा.
बरोबर. एकंदरीत पिकवणे, टिकवणे आणि राखण करणे म्हणजे माल चांगल्या दर्जाचा पिकू शकतो, टिकू शकतो, परंतु राखणाच्या बाबतीत आम्हाला काही अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळं सर्व डाळिंब बागायतदारांना एक माझ्यावाला एक संदेश राहील की डाळिंब बागांचं राखण हे चांगल्या पद्धतीत करा. KD Chaudhari साहेबांनी आपल्याला बाजारभाव वाढतच राहणार आहे असा संदेश दिलेला आहे. त्यामुळं सर्व बागायतदारांनी डाळिंब बागेचं चांगल्या पद्धतीत राखण करा. तर एकंदरीत आपल्या बागेचं हार्वेस्टिंग चालू असताना डाळिंब क्षेत्रातील अनेक दिग्गज मान्यवरांनी आपल्या बागेमध्ये भेटी दिल्या, काय फायदा झाला आपल्याला?
आता आपले जे व्यापारी होते इंदापूरचे निलेशजी शिंदे, ते स्वतः एक्सपोर्टर आहे.
हां हां
तर त्यांनी आपला माल बघितला, दोन तीन वेळेस त्यांचे येणं झालं आणि हा त्यांनी माल त्यांच्या नजरेत भरला होता.
हां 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 हां
मग त्यांनी तिसऱ्या वेळेस येऊन हा माल सौदा केला.
हां
त्यापूर्वी आम्ही इतर आमचे जे मित्र आहे, KD sir असतील, चौधरी जे डाळिंब आडते आहे पुणे येथील नामांकित तानाजी सर यांचे, किंवा बापूशेठ पिंगळे असतील नाशिक परफेक्ट बाजार याचे डाळिंब याचे, किंवा राहत्याचे सतीश कुमार शिंदे असतील, याचे सचिन शिंदे, प्रवीणजी झगडे असतील, बाळासाहेब गोरे असतील, यांचे आम्ही वेळोवेळी संपर्कात होतो, जेणेकरून बाजारपेठेची जी काय चढउतार आहे, पोझिशन काय राहणार आहे पुढं, तेजी मंदी लक्षात, हां, याचा आम्हाला अंदाज आला होता.
हां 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 हे तुमच्या लक्षात येत गेल्यामुळं तुम्हाला माल विकायला फायदा झाला. हां हां
त्याच्यामुळं आम्ही आमचे रेट हे त्यांना समोरच्या व्यक्तीला असे असे सांगितले संभाव्य, आणि त्याचा आम्हाला निश्चितच फायदा झाला.
हां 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 हां. पन्हाळे कुटुंबियांनी जो माल पिकवला तर त्यांचं करावं तेवढं कौतुक हे कमीच आहे असं मी या ठिकाणी म्हणाल. शब्द नाही माझ्याकडे या ठिकाणी बोलण्यासाठी. तर यांना भावी वाटचालीसाठी आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने, माझ्या वतीने व अन्नदाता ग्रुपच्या सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने यांना भावी वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या अन्नदाता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.